यूथ महाराष्ट्र, महाराष्ट्राचा बुलंद आवाज.
ताज्या बातम्या, मनोरंजन आणि व्हायरल बातम्यांसाठी यूथ महाराष्ट्र न्यूज चॅनल आजच सबस्क्राईब करा.
खारघर सेक्टर 12 व 21 मधील 35 मीटर रोडवर बिग स्वीटच्या समोर उत्सव चौक, इस्कॉन मंदिर व शिल्प चौकला येणाऱ्या मार्गावर मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी होत असल्याने येथील चारही रस्ते जाम होत होते. यामुळे नागरिकांना मोठ्या प्रमाणात त्रास सहन करावा लागत होता. ही गोष्ट लक्षात घेता खारघर शेकाप नेते जगदीश घरत व खारघर शेकाप महिला अध्यक्षा तेजस्विनी घरत यांनी पनवेल महानगरपालिका व खारघर वाहतूक शाखेकडे सिग्नल यंत्रणा बसवण्यासाठी मागणी केली होती. तसेच यासाठी सातत्याने पाठपुरावा करण्यात येत होता. या मागणीला यश आले. बिग स्वीटच्या समोरील चौकामध्ये प्रशासनाकडून सिग्नल यंत्रणा बसवण्यात आली. आज या सिग्नल यंत्रणेचे उद्घाटन खारघर शेकाप नेते जगदीश घरत आणि शेकाप महिला अध्यक्षा सौ तेजस्विनी घरत यांच्या शुभ हस्ते करण्यात आलं. यावेळी खारघर शेकाप नेते जगदीश घरत, खारघर शेकाप महिला अध्यक्षा सौ तेजस्विनी घरत, खारघर समाजसेवक जीवन घरत, शिवसेना महाराष्ट्र ट्रान्सपोर्ट युनियन अध्यक्ष भरत पोखरकर, अध्यक्ष शेकापा कार्यकर्ते जयेश कांबळे, खारघर शेकापा कार्यकर्ते प्रतीक ढोबळे, ज्येष्ठ नागरिक जगन्नाथ निळे, माधव शिंदे, अप्पा गौडा, ज्येष्ठ नागरिक विलास तारी, ज्येष्ठ नागरिक छोटेलाल चव्हाण, सुरेश शिरवटकर, सामाजिक कार्यकर्ते शशिकांत तोडेकर व इतर ज्येष्ठ नागरिक व सामाजिक कार्यकर्ते उपस्थित होते.
बालराम पाटील साहेब यांच्या नेतृत्वाखाली शेतकरी कामगार पक्ष खारघर, महाविकास आघाडी खारघर, तसेच आमचे सहकारी मित्रपरिवार, वॉकिंग रस मित्रमंडळ, ज्येष्ठ नागरिक संघ खारघर यांच्या वतीनं, आमच्या सहकार्यांच्या वतीनं खारघरमध्ये विकासाची कामांसाठी किंवा अडीअडचणीच्या कामांसाठी आम्ही नेहमीच पुढाकार घेत असतो. माझे मित्रपरिवार असू दे, सहकारी असू दे किंवा महाविकास आघाडी खारघर असू दे, शेतकरी कामगार पक्ष कार्यकर्ते असू दे, अडचणीला नेहमीच ते सामोरे जात असतात. समाजाची कुठलीही अडचण असू दे, ते पत्रव्यवहारच्या माध्यमातून, शासकीय धोरणांच्या माध्यमातून, पनवेल महानगरपालिकेच्या माध्यमातून, सिडकोच्या माध्यमातून किंवा राज्य शासनाच्या माध्यमातून पुढाकार घेऊन वेळोवेळी पत्रकं देऊन, अर्ज देऊन त्या समस्या सोडवण्याचा प्रयत्न करत असतात. तशीच इथे भेडसावणारी सर्वात मोठी ट्रॅफिकची समस्या होती, ती आम्ही ऑगस्ट महिन्यामध्ये संबंधित कार्यालयाला पत्रव्यवहार केला आणि त्यातून सोडवण्याचा प्रयत्न केला. आज ते आपण बघताय की खारघरची ट्रॅफिक सुनियोजित व्हावी या दृष्टिकोनातून हे महत्त्वाचं आमचं पाऊल होतं. आज ते सफल झालेलं आहे. खारघरची वाहतूक पाहता हळूहळू वाढत्या शहरीकरणामुळं खारघरमध्ये कारची संख्या, वाहनांची संख्या वाढलेली आहे. त्याच्यामुळे वर्दळ झालेली आहे, वाहनांची वर्दळ झालेली आहे आणि अशातून मार्ग काढताना अतिशय वाहतूक कोंडी होते. प्रामुख्याने खारघरमध्ये सुशिक्षित वर्ग असल्याने स्त्रिया या प्रामुख्याने सर्वात जास्त कार चालवतात, स्कूटी चालवतात, त्यांना नेहमीच अडचण होतो, अडथळा होतो. आजूबाजूला जाणारे काही इतर ड्रायव्हर असतात, ते हॉर्न मारणं, हे मारणं, वाहतुकीच्या आणि हॉर्नची एवढी इथे दहशत आहे की जवळजवळ एकाच किलोमीटरपर्यंत जातो. पण आता ट्रॅफिकचं सिग्नल लागल्याने हॉर्न हे कमी होऊन जातील. लोकांना, वाहन चालकांना समजून जाईल की आता सिग्नल लागला, आपल्याला थांबावं लागेल, हॉर्न मारण्यात काही हे नाही आहे. आणि तर त्याच्या हॉर्नच्यामुळं ज्येष्ठ नागरिकांना त्रास होतो, ध्वनी प्रदूषणामुळं ज्येष्ठ नागरिकांना त्रास होतो, तो आता कमी प्रमाणात होऊन जाईल. आणि याची आता ट्रॅफिकची जी व्यवस्था आहे ती आता सुरळीत झालेली आहे. करतो की खारघर सध्या समस्याचं माहेरघर बनलेलं आहे. खारघरचे रस्ते असतील, खारघरची पाणी व्यवस्था असतील, खारघरची साफसफाईविषयी असेल, खारघरचे शहरीकरण, औद्योगिकरण किंवा शहरीकरण झाल्यामुळं हिरवळ अतिशय कमी झालेली आहे, झाडे झुडपं अतिशय कमी झालेली आहेत. त्याच्यामुळं सकाळी जो तलोजा वसाहतीमधून प्रदूषण होतोय, त्याचा त्रास सध्या नागरिकांना होतोय. ही समस्या असेल. या सर्व समस्यातून आपण मार्ग काढण्यासाठी तयार आहोत. जरी सत्ताधारी यांच्याकडे दुर्लक्ष करत असतील, म्हणजे रस्ते असेल, पाण्याची व्यवस्था असेल, वायू प्रदूषण, ध्वनी प्रदूषण यांच्याकडे जरी दुर्लक्ष करत असतील तरी आम्ही विरोधक बसून, विरोधकांच्या बाकावरती बसून सुद्धा नागरिकांना चांगल्यात चांगल्या सुविधा देण्यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत.
आज या ठिकाणी खारघरच्या ज्येष्ठ नागरिक या ठिकाणी जमा झालेले आहेत आणि आमचे या ठिकाणचे कार्यकर्ते, धडाडीचे कार्यकर्ते जगदीश भाई असतील, त्यांच्या मिसेस असतील, जीवन भाई असतील, हे ज्या वेळेला खारघरमध्ये ज्या ज्या समस्या निर्माण होतात, ट्रॅफिकची समस्या निर्माण होते, तर त्यांनी पत्रव्यवहार करून या ठिकाणी सिग्नल चालू करून घेतलेला आहे. दुसरी गोष्ट, या अनेक ठिकाणी या ठिकाणी लोकल ठिकाणी बऱ्याचशा समस्या निर्माण होतात, परंतु आम्ही सर्वजण ते आम्हाला सोबत घेऊन आम्ही सर्वजण त्या ठिकाणी काय समस्या असतील ते सोडवण्याचा प्रयत्न करतो. त्या ठिकाणी चारी साईडने रोड असल्यामुळे प्रत्येकजण घाई करतो जाण्यासाठी, तर सर्वजण एकत्र आल्यामुळे पूर्ण ट्रॅफिक जाम व्हायची आणि इथे पोलीस यंत्रणा पण नव्हती. तर जगदीशभाई आणि आम्ही सर्वांनी हा पत्रव्यवहार केल्यामुळं ऑगस्ट महिन्यामध्ये त्यामध्ये आमचं दखल घेतली गेली आणि या ठिकाणी सिग्नल झाला. आज आम्हाला फार बरं वाटतंय की सर्व गाड्या व्यवस्थित चालू आहेत. म्हणून आम्ही आज सर्वजण भेटलो आणि या समस्येवरती आज आम्ही एक आनंदाने खुश आहोत. आणि
आज जे शेतकरी कामगार पक्षाचे माजी आमदार बाळासाहेब दत्तात्रय पाटील यांच्या माध्यमातून खारघरच्या महिला अध्यक्ष तेजस्विनी घरत मॅडम या आज ज्या ज्या ठिकाणी ट्रॉफिकची समस्या असेल या दुसऱ्या कुठलाही समस्या असेल तिचे पुढाकार घेऊन पत्रव्यवहार करून त्या समस्यांचं निवारण करण्याचं काम आज या तेजस्विनी घरत मॅडम करतायत. आज या सिग्नल बिग्स पॉईंट इथे चार साईडनं रस्ता, ह्या रस्त्याला खूप अशी ट्रॉफिकची समस्या आहे. संध्याकाळी जर तुम्ही आलात किंवा आता जरी तुम्ही दुपारच्या 11:30 वेळेस जरी बघितलात, चारही साईडून गाड्याच गाड्या आहेत. ह्या सिग्नल ज्या टायमाला इथं नव्हतं त्या टायमाला चारही बाजूनी वाहतुकीची कोंडी खूप प्रमाणात व्हायची. तर प्रत्येकाला जाण्याची घाई आहे, जो तो आपली गाडी कशी निघेल ह्या मार्गाने ते जाण्याचा प्रयत्न करत असत. पण आज ह्या सिग्नलच्या माध्यमातून ही प्रत्येकाला घाई आहे, पण 2 मिनिटाच्या सिग्नलसाठी प्रत्येकाला वाहतूकची हाल सुरळीत झालेला आहे. कारण का जेणेकरून जाण्याचा जो मार्ग आहे त्या मार्गाने सिग्नल ज्या वेळेला स्टॉप होतो त्याला ऑटोमॅटिकली गाडी थांबेल. दुसऱ्या माणसाला ज्या वेळेला सिग्नल सुटेल त्या माणसाला ऑटोमॅटिकली तो माणूस आपल्या आपल्या पुढे जाईल. याच्या अगोदर जेव्हा सिग्नल नव्हतं त्या टायमाला जो तो आपल्या क्रॉस गाडी टाकून त्याच्यामुळे वाहतूक कोंडीचा इतका मोठा परिणाम होत होता का ह्या रस्त्याला येण्याचा कंटाळा येत होता, अशी परिस्थिती या रस्त्यावर झालेली होती. पण तेजस्विनी मॅडम यांनी वारंवार पत्रव्यवहार करून आपला महानगरपालिकेला ट्रॅफिक सगळ्या यांना पत्रव्यवहार करून चांगली अशी एक खारघरसाठी जी सिग्नलची यंत्रणा राबवलेली आहे ती चांगल्या प्रमाणात वाहतूक कोंडीसाठी खूप लाभदायक आहे.
माधव उद्धव शिंदे, मी मुंबई महानगरपालिकेमधून आता जस्ट सेवानिवृत्त झालो आहे. मी 2000 सालापासून खारघरमध्ये राहतो आहे आणि खारघरमधल्या जसे शहरीकरण वाढत गेलं त्याचा समस्या खूप वाढल्या आहेत आणि त्या मानाने सिडकोचं काम तर चांगलंच होतं. नंतर महानगरपालिका अस्तित्वात आली, पण आता गेले 3 वर्षे आपले बॉडीचं अस्तित्वात नाही. प्रशासक यंत्रणा पण शहरासाठी अपुरी पडते. तर मला तरी वाटतं प्रत्येक समाजसेवक आणि नागरिकांनी स्वतःहून जसं घरत साहेबांनी पुढाकार घेतला अशा नागरिक समस्यासाठी जिथे जिथे असतील ते घरत साहेबांच्या कानावर घालाव्यात आणि जास्तीत जास्त समस्याचं निराकरण ते नक्कीच पुढाकार घेतील. कारण मी वयाच्या चौथीला असल्यापासून मला एक सोशल कामाची आवड आहे आणि मी नेहमीच सेक्टरसाठी प्रत्येक गोष्टीसाठी आम्ही पाठपुरावा केला. 2007 पासून पण आम्ही या सेक्टर 21साठी गार्डनपासून ते मैदानापर्यंत प्रत्येक गोष्टीचा आम्ही पाठपुरावा केला आहे. आणि घरत साहेबांनी सिग्नलच्या बाबतीमध्ये पण खारघरमध्ये प्रत्येक ठिकाणी सिग्नलसाठी जो पुढाकार घेतला आहे त्याचा मी ज्येष्ठ नागरिकांतर्फे त्यांचे आभार मानतो आणि त्यांनी असंच इथून पुढे कामाला पुढारी घ्यावी, त्याच्या पाठीमागे नक्कीच ज्येष्ठ नागरिक उभे राहतील.
ऑगस्ट महिन्यामध्ये 9 ऑगस्टला आम्ही हे पत्रव्यवहार केला होता. महानगरपालिका आणि ट्रॅफिक पोलीस अधिकाऱ्यांना आम्ही याचं निवेदन दिले होतं आणि तेव्हापासून आम्ही वाटच बघत होतो की शिवचौकचा सॉरी डेली बाजार येथील सिग्नल आणि बिग्स कॉर्नर इकडचा सिग्नल हा कधी कार्यरत होतो यासाठी आम्ही वाट बघत होतो. आणि आता म्हणजे म्हणावं लागेल की खूप चांगल्या बरेच दिवस घेतले, पण ठीक आहे, झालेलं आहे काम. त्याच्यामुळे सगळे आमचे ज्येष्ठ नागरिक, आमचे सहकार्य, सगळे सहकारी सगळे या बाबतीत खुश आहेत. नागरिकांना सांगायचं तर हेच आहे की आता सिग्नल लागलाय, नियमबद्ध पालन करणं गरजेचं आहे. आपण बघू शकतो इकडे कॉन्व्हेंट स्कूल आहे, मुलांना आणण्यासाठी पालकांना इथून क्रॉसिंग करून जावं लागतं, त्याच्यामुळे थोडंसं गाड्या स्लो व्हाव्यात म्हणून ही सिग्नल यंत्रणा आहे. काही जणांचा थोडा रोष आहे का सिग्नल बसवायची गरज नव्हती म्हणून, पण असं नाही आहे. आपल्या सुरक्षेसाठी हे सिग्नल यंत्रणा आहे.
यूथ महाराष्ट्र, महाराष्ट्राचा बुलंद आवाज.